आम्ही तीन उत्पादनं केलेले आहे. मातीचं उत्पादन केलं आहे. मातीचं उत्पादन केव्हा करू तेव्हा सस्टेनेबल ॲग्रिकल्चर होईल. इथं पाण्याचं उत्पादन केलं आहे आणि इथं पर्यावरणाचं उत्पादन केलं आहे. याच्यासाठी एक फार्म डिझाईन तयार केली आहे. तर 2% क्षेत्रात पशुपालन केलं आहे हे तिन्ही उत्पादनासाठी आणि 3% क्षेत्रात आम्ही पाण्यासाठी चरी खोदलेल्या आहे आणि त्याला लॉक केलेला आहे. आणि 30% क्षेत्रात झाडं लावलेले आहे. झाडाशिवाय माझी शेती सस्टेनेबल होऊ शकत नाही. आणि 65% क्षेत्रात सगळ्या प्रकारची पिकं घेतल्या जाते. एक मोनोक्रॉपिंग नाही आहे इथे. इथे वेगळ्या एट ए टाइम तुम्हाला 7-8 पिकं नेहमी उभे दिसतील. तर इथे आपण विविधता आणली पिकात. अशा रीतीने 2%, 3% अशी फार्म डिझाईन तयार केली. हे सगळं करत असताना शेती चॅलेंज काय आहे, हे आपल्याला का गरज आहे याची, त्याचं पूर्ण भान ठेवला. तर क्लायमेट चेंज आपण बघतो आहे, दरवर्षी फटके बसते आहे शेतकऱ्याला अतिपुराने किंवा अतिपावसाने किंवा थंडी पडत नाही त्याच्यामुळे.